नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञानचे या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा रात्र या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, निशा आणि रजनी हे शब्द रात्र या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अतिरेकी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. बघा अतिरेकी या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विवेकी या ठिकाणी अतिरेकी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, अचानक आलेले संकट त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा अचानक आलेले संकट म्हणजेच घाला या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दांभिक या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा दांभिक या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील ढोंगी या ठिकाणी दांभिक या शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा कणिक तिमणे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय कणिक तिमणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील भरपूर मार देणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा परसामध्ये परसातील भाजी. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा परसातील भाजी. बघा परसातील भाजी म्हणजे सहजप्राय वस्तू या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हापूस, पगार, भोपळा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हापूस, पगार, भोपळा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, हापूस, पगार, भोपळा हे सर्व शब्द पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, शब्दाची जात या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा, या ठिकाणी बघा शब्द आहे बघा शंभर, तर शंभर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, विशेषण या ठिकाणी शंभर या शब्दाची जात राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन नऊला या ठिकाणी भाववाचक नाम असलेल्या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी गात असतो हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी गात असतो, बघा या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी गात असतो. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उल्लंघन हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा उल्लंघन हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? उल्लंघन हा शब्द. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, व्यंजन संधीचं या ठिकाणी ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, स लाते हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा स लाते हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, स लाते हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्याग्रह हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा विद्याग्रह, बघा या ठिकाणी शब्द विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी समासाचे या ठिकाणी उदाहरण आहे? विद्याग्रह. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तत्पुरुष समास यांचं ते या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग सांगायचा आहे. बघा वाक्य बघा, आईने बाळाला निजविले. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या ठिकाणी आपल्याला वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा, आईने बाळाला निजविले, सकर्मक भाव या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा, अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वायस या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा वायस या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे?
बघा वायस म्हणजेच कावळा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे बघा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना सिंहावलोकन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हात ओला करणे बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचं. बघा हात ओला करणे, बघा हात ओला करणे म्हणजेच लाच देणे या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता? बघा आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा नीरज या ठिकाणी समानार्थी नसलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा भूपाल या ठिकाणी बघा शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचे भूपाल. बघा भूपाल म्हणजेच राजा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा अनुकूल, बघा अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थ प्रतिकूल या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा. बघा बालकांना झोपवण्यासाठी गायले जाणारे गीत त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना अंगाई गीत असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा म्हण आहे, या म्हणीचा अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे, बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला अविकारी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण यापैकी आपला अविकारी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा क्रियाविशेषण ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या ठिकाणी अविकारी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी रस्त्याने जात असेन, बघा मी रस्त्याने जात असेन हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, दिग्विजय हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा दिग्विजय हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा दिग्विजय हा शब्द बघा व्यंजन संधी यांचे या ठिकाणी ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चाचीचे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा चाचीचे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत?
बघा विद्यार्थी मित्रांनो चाचीचे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अजन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा अजन्म म्हणजे जन्मापासून अजन्म. बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील अव्ययीभाव समास यांचे या ठिकाणी ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बघा जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. असतील सीते तर जमतील भूते. बघा या ठिकाणी म्हण आहे जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा हात ओला तर मित्र भला या ठिकाणी बघा जास्त जुळणारी या ठिकाणी म्हण राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा अनुराग. बघा अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ प्रेम या ठिकाणी योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी मध्यवर्ती वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे सन एकोणीसशे बहात्तर मध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा कोराडी हा प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा महाराष्ट्रामध्ये गवत संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये गवत संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पालघर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गवत संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती? दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा रेगूर मृदा विद्यार्थी मित्रांनो दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारताला सर्वात जास्त सीमा लागून असलेला देश खालीलपैकी भारताला सर्वात जास्त सीमा लागून असलेला देश खालीलपैकी कोणता देश आहे? बघा भारताला सर्वाधिक जास्त सीमा लागून असलेला देश म्हणजेच बांगलादेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक प भारतीय राष्ट्रध्वज लांबी आणि रुंदी यांचं प्रमाण खालीलपैकी बघा भारतीय राष्ट्रध्वज लांबी आणि रुंदी यांचं प्रमाण खालीलपैकी किती आहे? बघा तीनास दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा the problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ? The problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बघा महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमन सन एकोणीसशे सदुसष्ट या अधिनियमाद्वारे पोलीस पाटलांची नियुक्तीही केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने दत्तक वारसा नामंजूर करून संस्थानेही खालसा केली होती? बघा लॉर्ड डलहौसी बघा या लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा इंडियन ओपिनियन बघा इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? इंडियन ओपिनियन बघा महात्मा गांधी यांचं ते वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक महात्मा गांधीजी महात्मा गांधीजींनी बघा भारत छोडोचा नारा खालीलपैकी कोणत्या वर्षी दिला होता? भारत छोडो बघा सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडोचा नारा हा दिला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला? सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? तर बारडोली सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हंबीरराव मोहिते हे सेनापती होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा डायलिसिस ही उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये वापरतात? बघा डायलिसिस बघा ही उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये प्रामुख्याने करतात? डायलिसिस बघा डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने मूत्रपिंडाच्या आकारामध्ये करतात. प्रश्न क्रमांक बघा डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? डोळ्याच्या आरोग्यासाठी बघा डोळ्यांच्या आरोग्यासाठी बघा अजीवनसत्व हे खूप महत्त्वाचे या ठिकाणी जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक बघा कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा कच्ची फळे पिकवण्यासाठी बघा इथिलीन या ठिकाणी हा गॅस वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा फेसबुकचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? फेसबुकचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मार्क झुकेरबर्ग यांना फेसबुकचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा जागतिक कर्करोग दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा या ठिकाणी चार फेब्रुवारी दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक कर्करोग दिन असतो. प्रश्न क्रमांक वीस बघा आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण खालीलपैकी काय म्हणतो? तर त्यांना आपण वर्ण असं त्यांना आपण या ठिकाणी म्हणतो. प्रश्न क्रमांक बघा द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी विशेषण आहे? बघा द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी विशेषण आहे? संख्या विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस राम सतत गावी जात असे बघा राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा रीती भूतकाळामधलं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये असतो? कर्तरी या प्रयोगामध्ये बघा कर्ता नेहमी खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये असतो?
तर तो प्रथमा या विभक्तीमध्ये असतो. प्रश्न क्रमांक राम लक्ष्मण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचे या ठिकाणी ते बघा उदाहरण आहे. बघा राम लक्ष्मण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचा या ठिकाणी उदाहरण आहे? राम लक्ष्मण द्वंद्व समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी या ठिकाणी घोषित बघा राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या कोणता दिवस म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे? राष्ट्रीय मतदार दिवस बघा पंचवीस जानेवारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा एन आय ए बघा या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं. बघा N I A National Investigation Agency म्हणजेच ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी दोन राहील. National Investigation Agency N I A या ठिकाणी योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक सत्तर प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू या ठिकाणी उत्सर्जित होतो? प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू या ठिकाणी उत्सर्जित होतो? तर या ठिकाणी बघा ऑक्सिजन या ठिकाणी वायू हा उत्सर्जित होत असतो. प्रश्न प्रश्न क्रमांक आठ कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला म्हणतात? कोकणचे गांधी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कोकणचे गांधी बघा आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढे तीन हजार एक ते चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतमध्ये एकूण सदस्यसंख्या खालीलपैकी किती असते? तर अकरा सदस्यसंख्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे. बघा नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणार तुम्हाला असेच पंधरा हजार प्रश्न आणि सोबत चालू घडामोडी या ठिकाणी एका वर्षाचं या ठिकाणी पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स. जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामध्ये सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.